मंडळी, राजकारणाला गुन्हेगारीचा शाप आहे असं आपण नेहमीच ऐकत असतो. याच शापामुळे आजपर्यंत राजकारणात कित्येक गुन्हेगारी घटना घडून गेलेल्या आहेत. अनेक लोकांना तर आपला जीव आणि सर्वस्व यामध्ये गमवावं लागलं आहे. काल रात्री याच शापाचा अजून एक बळी पडला. परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात गोळीबार झाल्याची घटना काल शनिवारी घडली. या गोळीबारात मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे हे जागीच ठार झाले, तर त्यांचे सहकारी ज्ञानबा गीते हे जखमी झाले आहेत. याच गोळीबारात शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचा सहकारी महादेव गीते यांना सुद्धा गोळी लागली असून त्यांच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू असून दोघांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समजत आहे. गोळीबार राजकीय वादातून झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांच्या पॅनलमधून बापू आंधळे हे मरळवाडी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला होता. बापू आंधळे यांच्यावर हल्लेखोरांनी पाच फायर राऊंड केले. या गोळीबारामध्ये आंधळेंचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारी गीते हे जखमी झाले आहेत. या घटनेनं परळी तालुका हादरला असून आता घटनास्थळावर पोलिसांनी पंचनामा केलेला आहे. रात्री उशिरा बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सुद्धा घटनास्थळी पाहणी केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती मिळत आहे. हा गोळीबार कोणी केला आणि हत्येमागचं नेमकं कारण काय याबाबतची कोणतीही ठोस माहिती अद्याप पोलिसांनी दिलेली नाही. म्हणूनच बापू आंधळे यांची हत्या का आणि कशी झाली हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, बीडमध्ये या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर संघर्ष पाहायला मिळाला आणि त्याच पार्श्वभूमीवर ही धक्कादायक बातमी सुद्धा समोर आलेली आहे. परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या आसपास ही गोळीबाराची घटना घडली. यामध्ये एका सरपंचाचा जागीच मृत्यू झाला असून त्यांच्यासोबत असलेला एक सहकारी गंभीर जखमी झाल्यानं त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल केला आहे. या घटनेनं बीड परिसरात खळबळ उडाली असून गोळीबार करणाऱ्यांची नावं अद्याप समोर आलेली नाहीत. बापूराव आंधळे असं गोळीबारात मयत झालेल्या सरपंचाचं नाव आहे, तर त्यांचा अन्य एक सहकारी जखमी असून घटनेनंतर जखमी ज्ञानबा गीते यांना परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी रात्री सव्वा दहाच्या सुमारास रुग्णवाहिकेतून अंबाजोगाईकडे नेण्यात आलाय. याच गोळीबारात शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचा सहकारी महादेव गीते यांना सुद्धा गोळी लागली असून त्यांच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू असून दोघांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समजत आहे. घटनेची माहिती मिळताच उपजिल्हा रुग्णालयात युवकांची गर्दी पाहण्यात आली. बँक कॉलनी भागात घटनास्थळी शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली असून उपजिल्हा रुग्णालयात संभाजीनगर पोलिसांनी भेट दिली आहे. आंधळे हे मरळवाडीचे सरपंच असून ते धनंजय मुंडेंचे समर्थक मानले जात होते. शनिवारी रात्री परळी शहरातील बँक कॉलनीत त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केलाय. रात्री उशिरा बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हेही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळी पाहणी केली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वरवर या गोळीबारामागे जरी पैशाची वादावादी असल्याची चर्चा असली तरी खरं कारण हे राजकीय संघर्ष असल्याचं सांगण्यात येत आहे. आंधळे यांनी मरळवाडी ग्रामपंचायत निवडणूक बबन गीते यांच्या पॅनलमधून लढवली होती आणि ते जिंकून पण आले आणि सरपंच झाले. पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आंधळे अजित पवार गटात गेले. इथेच गीते आणि त्यांच्यामध्ये कथित मतभेद झाल्याचं कळत आहे. त्यामुळे या राजकीय संघर्षाची किनार सुद्धा या गोळीबारामागे असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्थानिक पत्रकार यांच्याशी बोलल्यानंतर या प्रकरणी सध्या बबन गीते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती मिळालेली असून पोलीस सध्या पुढील तपास करत असल्याचं कळत आहे. लवकरच या प्रकरणात पोलीस अधिकृत अशी माहिती देण्याची शक्यता आहे. दरम्यान परळीमध्ये या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. पण मंडळी, रक्तरंजित राजकारण हे कुठल्याही समाजासाठी नेहमीच धोकादायक असतं. ज्या दिवशी राजकारण हे स्वतःची ताकद वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सत्तेसाठी आणि पैशासाठी न करता समाजसेवेसाठी केलं जाईल त्या दिवशी आपल्या देशाची आणि समाजाची खऱ्या अर्थानं प्रगती होईल. पण मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सध्या राजकारणाचा स्तर अतिशय खालावत चाललेला आहे का? हे रक्तरंजित आणि सत्तापिपासू राजकारण कधी थांबेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.